आज खऱ्या अर्थी त्यांना कदाचित त्यांच्या पुढच्या प्रवासाचे जे म्हणतात ना मार्ग, ते आज मोकळे झाले असतील आणि ते जिथून कुठून हे बघत असतील त्यांनाही खूप अभिमान वाटत असेल की आपलं मरण वाया गेलेलं नाही आहे.
ऑफिसर ने अभी ऑपरेशन किया है, इसके लिए मैं उनको धन्यवाद कहती हूँ। उन्होंने जो ये कदम उठाया है Pakistan के खिलाफ, ये दहशतवादी के खिलाफ, Pakistan के खिलाफ नहीं, पर जो वहाँ से दहशतवाद दहशत टेररिस्ट जो आ जाते हैं, जो हम हम जैसे सामान्य लोगों पर, हम जैसे मिडिल क्लास लोगों पर हमला करते हैं, तो वो जो हम लोगों का सिंदूर वहाँ पर छीना गया, ये जो मोदी जी उनको
आम आम्ही गमवलेला माणूस जो होता त्याचं प्रतिउत्तर आज आपल्या सरकारने दिलं आहे आणि त्याबद्दल मी सरकारची प्रचंड आभारी आहे. म्हणजे आणि ही जर सुरुवात असेल तर हे तोपर्यंत थांबू नये जोपर्यंत दहशतवाद पूर्णपणे मिटत नाही, टेररिझम मुळापासून संपत नाही, तोपर्यंत हे संपू नये असं माझी सरकारकडे विनंती आहे. कारण आज जे आमच्यासोबत घडलं ते पुढे कधीच कुठल्याही परिवारासोबत घडू नये, कुठल्याही सामान्य माणसासोबत घडू नये, हीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
उनको लगा कि अपनी बेटियों का सिंदूर छीना गया, इसीलिए उन्होंने जो यहाँ पे नाम लिया ऑपरेशन सिंदूर, वो देखकर हमें बहुत अच्छा लगा कि उन्होंने ये नाम लिया और हमको उनको समझ में आया, हमारी
चौदा ते पंधरा दिवस या संपूर्ण घटनेला झाले. कुठेतरी विश्वास होता की आपली आर्मी असेल, आपलं केंद्र सरकार असेल, या संपूर्ण प्रकरणाचा बदला, रादर ॲक्शन कारवाई जी आहे ती करेल.
ज्या दिवशी हे घडलं ना आणि ज्या दिवशी आम्ही पुण्यात वापस आलो, बावीस एप्रिल चोवीस एप्रिलला आम्ही रिटर्न आलो, आम्ही पूर्ण प्रवास जेवढा केला त्याच्यामध्ये आम्ही खूप साऱ्या आर्मीच्या ऑफिसर्सला भेटलो.
हमारा मन उनको समझ में आया कि हमने क्या बोला है. अभी पंद्रह दिन हो गए, हम उसी में हैं, वही पहलगाम में हैं, वही टेररिस्ट की गोलियों की आवाज़ मेरे कानों में है.
म्हणजे मी पर्सनली खूप लोकांशी कनेक्टेड होते, कारण परत येणं हा एकच मोटिव्ह होता.
आज उन्होंने जो कदम उठाया है उसके लिए मैं उनको मैं अपनी तरफ से आभार मानती हूँ.
तर प्रत्येक वेळेला मला प्रत्येक जे जे ऑफिसर्सशी मी बोलले, ज्या ज्या आर्मीवाल्या लोकांशी मी बोलले, पोलिसांशी मी बोलले, त्यांच्या सगळ्यांचं हेच उत्तर होतं की तुम्ही काळजी करू नका, ह्याचं उत्तर आपण त्यांना नक्की देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.